नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावत्या मिळाल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या बाजार समितीचे बाजारभाव मिळण्यास मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू, महेश कापूस यार्ड, रवळगाव रोड, सेलू या ठिकाणी आज दिनांक 2 मे 2024 रोजीचे कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. बघा, सेलू या ठिकाणी आज सुपर क्वालिटी कापूस जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7530 रुपये क्विंटल आणि सरासरी दर मध्यम रेंजला 7470 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच रेंटच किंवा नो क्वालिटी, थोडासा लो क्वालिटी कापूस कमीत कमी दर गेलेला आहे 5700 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 7395 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर गेलेला आहे.